नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीने तिरंगा सन्मान पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते मार्कंडेय उद्यान येथील वीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही पदयात्रा सुरू झाली पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार रवि देवेंद्र कोठे आमदार सचिन कल्याण शेट्टी माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी हे या पदयात्रेत सहभागी झाले होते मात्र भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी या पदयात्रेकडे पाठ फिरवल्याचे बघायला मिळाले मार्कंडेय उद्यान येथून निघालेली ही पदयात्रा अशोक चौक सत्तर फूट भाजी मंडई मार्गे माधवनगर येथील पटांगणात समारोप झाला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांनी अतुलनीय असे शौर्य दाखवले आहे विजय शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा सन्मान पदयात्रा काढण्यात आल्याची माहिती पालकमंत्री गोरे यांनी दिली आहे भारत देशाच्या निरपराध अशा नागरिकावर ज्या अतिरेक्यांनी के हल्ला केला त्या अतिरेक्यांना के पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे आम्ही सगळे एक आहोत आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो या या देशामध्ये राहून देशाबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य करणं खरं आता चुकीचं आहे सेनेबद्दल व गैरविश्वास दाखवणं चुकीचं आहे आता यावेळी तर सगळे पुरावे सेनेनं हल्ला केल्यानंतर कुठले तळ उड उडे आणि याहीपेक्षा अगदी पाकिस्तानमधल्या सगळ्या नेत्यांनी सेनाप्रमुखांनी अतिरेकांना अंतिम श्रद्धांजली वाहतानाचे फोटो आपण सगळे बघितलेले आहेत त्यामुळे अशा पद्धतीनं मला वाटते बोलू नये अशा प्रसंगात उलटा आम्ही सगळेजण एक आहोत भारत एक आहे आम्ही देशाच्या सैनिकासोबत आहोत अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी व्यक्त केली पाहिजे त्यामुळे मला वाटतं अशी वक्तव्य कोणी करू नये भारतीय जनता पार्टीचे जे एम पीचे जे मंत्री आहेत विजय शाह यांनी सोबियाँवर डायरेक्ट असं अप्रत्यक्ष टीका केलेली आहे असा अशा पद्धतीचं वक्तव्य कुणी करता कामा नये त्या वक्तव्याचं कुणी समर्थन करणार नाही मला वाटतं त्यांनीही माफी मागितलेली आहे पण अशा पद्धतीचं वक्तव्य होता कामा नये आमदार उपस्थित राहत नाही कसं पाहता याकडे मला मला आपल्याला तिरंगा रॅलीच्या संदर्भात आपण आज एका देशाच्या सैनिकाच्या पाठीशी उभं राहण्यासाठी एकत्र आपण जमलेलो आहोत अशावेळी राजकीय वक्तव्य राजकीय प्रश्न विचारू नयेत आगे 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 पाज़े पाज़े ते, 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 ते रैली आगे आगे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन तेही रॅली काढतील आणि ते या सगळ्या यात्रेमध्ये सहभागी होतील विजयशाह गुन्हा दाखल करा म्हणते नक्की कायदेशीर जे जी गोष्ट कायदेशीर आहे जे वक्तव्य केलं त्याला जी शिक्षा ती झाली पाहिजे ओके भारताच्या तिन्ही सैन्य दलाने जो कारवाईचं उत्तर पाकिस्तानला दिलं होतं अतिरेक्यांचे सर्व हल्ले उद्ध्वस्त केले होते त्यामुळं संपूर्ण देशातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं सैन्याने विशेषतः भारत सरकारने जे कारवाई केलेली आहे त्याच्याबद्दलचा समाधान सर्व देशातील नागरिकांना होता विशेषतः ज्यांचा जीव पहलगामच्या हल्ल्यात गेला त्यांच्या कुटुंबियाला देखील अपेक्षा होती की आपल्या भारत सरकारने आपल्या सैन्याने पाकिस्तानचा नातिरेक्यांचा बदला घ्यावा ती जी बदलाची भावना भारत सरकारने ठेवून पाकिस्तानवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावर मोठी कारवाई केली त्याचा आनंद आणि त्यांचा प सैन्यदलांचं आभार व्यक्त करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ती या तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं राजकारण विरहित राष्ट्रप्रेमा असलेले नागरिक देशप्रेमी असलेल्या सर्व नागरिकांना यात सहभागी होण्याची विनंती केली होती विशेषतः जे शैक्षणिक संस्था असतील महाविद्यालय असतील दवाखाने असतील अशाही सर्व सामाजिक राजकीय शैक्षणिक वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही विनंती केलं होतं की आपण सर्वांनी या तिरंगे रॅलीमध्ये सहभागी व्हावं आज सकाळी साडे वाजता या रॅलीला सुरुवात झाली उत्स्फूर्तपणे लोक क्या या ठिकाणी पदयात्रेत सहभागी झाले ठिकठिकाणी लोकांनी तिरंगा झेंडे घेऊन या रॅलीला समर्थन करत देशाच्या सर्व सैन्य दलातील सैनिकांना आश्वासित केलं ग्वाही दिली की आम्ही सगळे देशप्रेमी नागरिक तुमच्यासोबत आहोत खासदाराने पण दोन आमदाराने त्यांनी आपण ही यात्रा यात्रा या यात्रा केवळ एक दिवसाच्या नियोजनावरती केली होती सर्वांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला पूर्वी मंडलनिहाय म्हणजे विधानसभा निहाय यात्रा आयोजन करण्याचे सूचना प्रदेशाकडनं होते ऐनवेळीच काल निरोप आला की पंधरा सोळा सतरा ह्या स्तरावरती शहर जिल्ह्याचं आयोजन शहरात व्हावं आणि नंतर ना अठरा एकोणीस वीस या तीन दिवसात तालुका स्तरावरती म्हणजे विधानसभा स्तरावरती व्हावं निश्चित तेही आमदार महोदय त्यांच्या विधानसभा मतदारसंघात तेरंगा यात्रेचं आयोजन करतील हा विश्वास एकीकडे विजयोत्सव साजरा केला जातो आहे परंतु दुसरीकडं विरोधक जे आहेत ना विजय झालाच नाही आणि भारतीय जनता पार्टी हे विजयाचा द्वेषाचा चष्मा असलं की कुठल्याही गोष्ट चांगल्या दिसत नाहीत तुम्ही आम्ही सगळेजण शुद्ध नागरिक आहोत इतक्या मोठ्या प्रमाणातली कारवाई केलेलं संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे पाकिस्तानमध्ये किती शहरांमध्ये आपल्या मिसाईलच्या माध्यमातून हल्ले झालेले ड्रोनच्या माध्यमातून हल्ले झालेले आहेत आणि पाकिस्तानने आपल्यासमोर गुडघे टेकलेले आहेत हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे एवढ्या सगळ्या मोठी कारवाई होऊन देखील विरोधकांना जर फक्त राजकारणात दिसत असेल तर त्यांच्या स्वभावाला आपण दुरुस्त करू शकतो या काँग्रेसकडून वारंवार सावरकरांचा अपमान केला जातो आहे त्यातप्रधी सावरकरांना अभिवादन करून द्यायचं रॅलीची सुरुवात केली आहे काय नाही का संदेश द्यायचा वीर सावरकर स्वातंत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांचं देखील या स्वातंत्र्य चळवळीसाठी मोठं योगदान आहे त्यांचा पुतळा आपल्या सोलापूर शहरात आपल्या मतदारसंघात आहे त्यामुळं आवर्जून या ठिकाणातनं सुरुवात केली उन्हाची तीव्रता आणि सोलापुरातले एकंदरीत कामाचा दिवस होता सूचना होत्या की दोन किलोमीटरच्या आत त्या यात्रेचा समारोप व्हावा म्हणून ह्या ठिकाणातनं निवारण केली स्वातंत्र्यासाठी देशातील प्रत्येक महापुरुषाने आपल्या आपल्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे त्या सगळ्या राष्ट्रपुरुषांचा महापुरुषांचा आपल्याला आधार अभिमान आहे त्याला एकीकडं म्हणजे तुम्ही विजय साजरा ठीक आहे दुसरीकडं भारतीय जनतापारतीचे जे आमदार आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी जे सोफिया पुरुषेबद्दल पद्धतीमुळे टीका केलेली आहे तर सर्व देशभरातला संतापाची लाट उसळलेली आहे त्यांच्या विरोधातच त्यांच्या वक्तव्य मी ऐकलेलं नाही आणि त्यांचं वक्तव्य जर तशा पद्धतीने झालं असेल तर आम्ही त्या वक्तव्याचं समर्थन करत नाही परंतु एकशे चाळीस कोटी लोकांनी जे सैन्याबद्दल किंवा सोफिया पुरुषांच्याबद्दल जे आधार अभिमान बाळकलेलं आहे त्या अभिमानाकडे आपण

फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा